नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचला, ज्या सवालाच्या अनुसार काय येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो 6000 पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात सध्या उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की काय येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो या ठिकाणी 6000 पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलंच नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो 6000 पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 6000 होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं म्हटलं तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, पुढील 90 दिवसात असं काय काय घडू शकते की ज्याचा सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो परिणाम. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे घेतली तर आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आपणास उत्तर मिळून जाईल की येत्या 90 दिवसात देशात सोयाबीनचा भाव हा 6000 होणार अथवा नाही. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊया.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला 4400 रुपये प्रति क्विंटलपासून 4800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या 8 ते 15 दिवसांचा विचार केला तर देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात 300 ते 400 रुपयाची प्रति क्विंटल मागे तेजी आपल्याला येताना दिसली आहे. ही तेजी इथून पुढे कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की येत्या 90 दिवसात या तेजी सोयाबीन 6000 होणार अथवा नाही. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात झालेली घट, वाढत जाणारी सोयाबीनची मागणी, मागच्या वर्षीचा नसणारा सोयाबीनचा पुरवठा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी सध्याची कॉम्पिटिशन, यामुळे पुढील 90 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव तेजीत राहणार आणि या तेजीला आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा सपोर्ट मिळणार आहे. तर या तेजीत 6000 भाव हा होणार अथवा नाही या प्रश्नाचं उत्तर आहे की या तेजीत पुढील 90 दिवसात सोयाबीनचा भाव हा 100% 5500 होईल, परंतु 6000साठी आपल्याला मेचा एंड किंवा जूनचा मध्ये इथपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणजे सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो हमखास 6000 होणार, परंतु सोयाबीनचा बाजारभाव पुढील 90 दिवसात अजिबात 6000 होणार नाही. त्यासाठी आपल्याला मे अथवा जूनची वाट बघावी लागू शकते. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की जर आपल्याला सोयाबीनची विक्री करायची असेल तर आपण सर्वांनी 15 जानेवारी नंतर हा विचार करावा. जर 5000च्या वर दर गेला, ज्याची शक्यता आहे, तर खुल्या बाजारात विकायला परवडेल, त्याचा विचार करा. रिस्क घ्यायची नसेल तर हमी भावावरती विका, नाही तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे मे जूनपर्यंत थांबा, 6000चा भाव हमखास मिळून आपणास जाईल. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.